स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, परवापासून आरोहीचे पेपर संपलेले आहे. अजून मी 15 दिवसापासून लॉंग व्हिडिओ बनवलाच नव्हता, म्हणजे मी जास्त तर शॉर्ट व्हिडिओ बनवत होती, कारण की माझे एक्झाम पण चालू होते. मी 2-3 बनवायची एकदम, एक दिवशी 2-3. अजून आता माझे एक्झाम पण संपलेले आहे, अजून मी खूप बिझी होती. आज माझा रिझल्ट पण येणार नाही. अरे अय अरे अरे तू नाही बनवायचा, तू नको बनवू. तर मम्मी तू काय करते? अय मम्मी काय करते?
बटन्स लावते शर्टला.
कोणाच्या शर्टला?
कोणाचंही, पप्पाचं.
आणि फ्रेंड्स, मी ना डीमार्टला पण गेलती, मी व्हिडिओ नव्हता बनवलेला. तर मी तिथून एक बॉटल आणलेली, मी तुम्हाला ती आता दाखवते. मस्त आहे ना, मला आवडलेली खूप. मी ना छोटीवाली घेणार नव्हती, कारण की मी जास्त पाणी पित नाही, पण मम्मी बोलली आता समर सीझन येतोय तर जास्त पाणी प्यायला लागेल, तर त्याच्यामुळं मोठी बॉटल. पण पकड, मी त्यांना पूर्ण दाखवते. नको रे. वल्ल केलं केलं केलं. माझ्यात पाणी भरलेलं आत्ताच भरलंय. अजून मी तुम्हाला जे हे बघा, हे अनलॉक आहे. अजून हे बघा, आता लॉक झालं. अजून मी जेव्हा पण पाणी पिते ना, हे अजून एक छोटा बघा होल आहे, एकदम छोटा. ते माहिती ना, नाकावरतीच त्याचं पाणी पडतं. म्हणजे ते कशासाठी आहे, कारण की बघा आपण जर मी बघा आता मी हा होलवर हात ठेवते आणि पाणी पिते तर एकदम घुटण होती ना, तर त्याच्यासाठी हे एकदम छोटंसं होल आहे. जसं की मला आवडली, दुसरे कलर नव्हतेच तिथे, ब्लॅकच होते, जाऊ दे, तसं पण मला आवडली, मस्त आहे. अजून
लाईट लावली तिथली.
काय करतोय हा? काय करतोय तू? हात नाही लावायचं तू.
किती छान आहे,
किती छान आहे फिश. हा, आणि तू उभं राहिला. ओय मारतो त्याला.
बघा फिश, आमचे प्यारे प्यारे फिश. आणि ना आम्ही आता ठेवलंय ना, अरे बाजूला रे, थांब मला दाखवते बाजूला. तर आम्ही आता हे जे ठेवलंय ना, याच्यात ना छोटेवाले फिश जातात. आता आता यांना सवय झाली ना त्याच्यामुळं. अय नको मम्मी, हा स्टूल घेऊन चढला आणि त्या फिश टँकला मारतोय. चल अरे भूत आलो, भूत आलो बाबा, भूत आलो भूत. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला डिफरंट दिसत असेल ना, कारण की मी गंध नाही लावलाय, म्हणजे लावलं होतं काढलं मी, हातपाय धुतलं तर त्याच्यामध्ये निघला. हाय हाय बडी, हाय गाय.
बोल म्हणा.
तुझं यूट्यूब चॅनल खोलायचं का?
आज मला तुझे
वा, तुझा फोन आहे.
ब्लॉगिंग करतोय तो.
तो व्लॉगिंग करतोय. लावून. वाव.
सांग ना याच्यात तू ते काय करतोय ते.
मम्मी बोल हॅलो फ्रेंड्स. मोठे झाले की तू व्लॉगिंग करणार ना? हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
तसे माझ्या.
माझ्यासारखंच करतो त्याला. मेरी ढोलना. चल मी चालली book read. Vlog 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 vlog. छी छी छी, माझं ड्रावर किती घाण झालं, मी तुम्हाला नाही दाखवू शकत, मला शरम येते एवढं घाण ड्रावर. वाचू रे, टाइम मॅनेजमेंट. तर बघा ही बुक सीधी आहे, दिसते तुम्हाला सीधी आहे. इकडे बघा उलट. अरे जरा यांना सांगा जरा नीट प्रिंट करा, आम्हाला रीड करायचं असतं काय असं करू का? बरं झालं पूर्ण बुक नाही केली उलटी. ठीक आहे चल मी चालले. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला आता भेटते थोड्या वेळाने. मी आता 1-2 घंटा बुक रीड करते, तर मी आता तुम्हाला भेटते थोड्या. स्कूलमधून आली आहे. अजून मी कालचा व्हिडिओ कंटिन्यू करत आहे. अजून मला आता खूप भूक लागली आहे, तर मी आज बऱ्याच दिवसानंतर ना मॅगी बनवली आहे. तर मी तुम्हाला दाखवते मॅगी कशी बनवली आहे. माझी मॅगी मी आता हिला थंड करायला ठेवली आहे, ते थंडी उद्या अजून. ठीक आहे चल मम्मी, मी आता सर्व करू. पल्स मॅगी आवडते कारण की ती जे व्हेजिटेबल्सवाली मॅगी असते ना, त्याच्यामध्ये मला एवढे व्हेजिटेबल्स आवडत नाही ना, त्याच्यामुळं मला ती आवडत नाही. तर आता मम्मी थंडी झाली असेल ना, ठीक आहे मी घेते.
एवढी एक. हा हा हा, बऱ्याच दिवसापासून खाल्ली, कारण की आम्ही परवाच डीमार्टला गेलो तर परवाच आली, संपली होती ना. मी तर खात होते. बस. हा. मस्त आहे, कारण की मी बनवली आहे, मला मस्तच लागणार ना.
काय करते आरू?
काय नाही, दुखतंय तो जळत.
काय झालं तुला?
नको यार. तर फ्रेंड्स, मी बघा व्हिडिओ बनवला होता, त्याच्यानंतर मी तुम्हाला बोललेलं की मी थोड्या वेळाने भेटती. तर मी 4 वाजता खेळायला गेलती. मी badminton खेळत होती ना गार्डनमध्ये.
गार्डनमध्ये ना?
तर ना माझं ध्यान ना कॉककडेच होतं आणि मग ना मी फुटपाथच्या इथं लय जोरात पडले. बघा किती जोरात लागलं. तर उठू दे.
नको नको, कशाला उठते?
हे बघा किती जोरात लागलं. अजून इथं लागलं, अजून बघा थोडंसंच लागलं इथं, पण इथं आणि इथं लय जोरात लागलेलं, दुखतंय. आणि मी ना दोनदा पडली. मी स्कूलमध्ये पण ग्राउंडवरती पडली, तर मला असं एवढं काय लागलं नाही, फक्त असं स्क्रॅच झालं, एवढं रक्त वगैरे नाही निघलं. पण आता गार्डनमध्ये होते ना, तर लय जोरात लागलं.
चला हॉस्पिटलला जाऊ आपण.
नाही, मला इंजेक्शन नाही खायचं.
लवकर बरं होतं ना मग.
आता हळदी लावली ना. नाही मम्मी, उद्या कळणार नाही ना हे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे का, मला लागलं ना, मी रडायला लागली ना, तर मला घरी आणलं ना मम्मीने, तर मग आरव ना देवबाप्पाकडे गेला आणि हात जोडायला लागलो, देवबाप्पा बघा दीदीला काय झालं, दीदीला काय झालं. आणि तिथं पण मी पडली ना, तर आरवला पण मी घेऊन गेलती खाली, तर तो पडली, मी तिथं बसली. मग आरव पण बोलायला लागला की दीदी काय झालं, दीदी काय झालं, आणि तो पण रडायला लागला थोडा. मग मला पुढं बसू दे ना.
थोडा आराम कर.
काय नाही, मग हात नको लावू बाळा फक्त.
काय झालं आरव दीदीला?
मला दुखतंय, मला
दुखतंय का? तुला कुठं दुखतंय?
दोन्ही पण दुखतंय मम्मी, दुखतंय. दुखतंय मम्मी, शांत.
चला हॉस्पिटलला जाऊ आपण.
नाही. मग तू काय. तर फ्रेंड्स, आता मी हा व्हिडिओ इथंच एंड करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं चॅनलला त्यांनी पटकन करा आणि माझ्या 100चे सबस्क्रायबर करून द्या. अजून उद्या तुम्हाला ही इंजर्ड पेशंट आता तुम्हाला उद्या भेटते. Bye bye.
Bye bye.